हॅलो, कसे आहात? तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. तर हा इन्स्टाला व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर म्हटलं चला यूट्यूबलाही करूयात. लाँग व्हिडिओ झालेला आहे. तर दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे. रोज कसं होतं माहिती का, श्री उठायच्या आधी म्हणजे तो एक 7 वाजेपर्यंत उठतो. मी 6 वाजता उठून अंघोळ आणि कपडे या दोन गोष्टी तर करतेच करते. आज मात्र माझा सगळा प्लॅन फसला, कारण श्री लवकर उठला. श्रीची एक सवय आहे, तो उठल्या उठल्या ब्रश मागतो की ब्रश करण्यासाठी दे. तर अशा प्रकारे आमच्या दिवसाची छान अशी सुरुवात झाली. तर चला आज आम्ही फक्त एक मॉर्निंग 9 वाजेपर्यंत काय काय करतो ना ते मी शेअर करते. आणि श्रीचा पाणी म्हणजे जीव का प्राण आहे की तो पाणी दिसलं का नाही सगळं आहे तसं सोडून देतो आणि खेळायला सुरुवात करतो. तर रोजचं उठल्यानंतर ब्रश करायचा, त्यानंतर एकदम थंड पाण्याने स्वच्छ चेहरा धुवायचा आणि त्यानंतर जे आपले डार्क स्पॉट आहेत म्हणजे जे माझे आहेत त्याला थोडंसं ऑब्झर्व करायचं, काय चेंजेस आहेत किंवा काय नाहीत. असं माझं डेलीचं रुटीन आहे. त्यानंतर श्रीला सांगते तिकडं जा तिकडे जा, पण जात नाही. त्यानंतर हीटर वगैरे लावला. आता रोज कसं होतं ह्या गोष्टी माझ्या आधीच होतात, पण आज काय माझी ती गोष्ट झाली नाही. मला इन्स्टाला खूप साऱ्या कमेंट आल्या की हीटर लावल्यानंतर श्रीला लक्ष दे. हीटर लावल्यानंतर मी श्रीला अजिबात माझ्या डोळ्याच्या आड करत नाही. हार्डली हीटर 10 मिनटं लागतो, पण 10 मिनटं मी त्याच्या एकदम लक्ष ठेवते. आता इथं मी किचनमध्ये करते, मी किचनचा डोअर लावून घेतला आहे. आतमध्ये मी श्री आणि डोअर लावलेला आहे, त्यामुळे हीटरकडे जाण्याचा प्रश्नच नाही. मी एखादं काम कमी करेन पण हीटरच्या बाबतीत खूप जास्त लक्ष देते, कारण ते खूप रिस्की आहे. मला इन्स्टाला कमेंट आल्या तशा, पण आता इन्स्टाला काही मी एवढं प्रत्येकाला सांगू शकत नव्हते. यूट्यूबचा थोडासा व्हिडिओ लेट येतो आहे, त्यामुळे म्हटलं सांगून टाकावं. त्यानंतर आज त्याला मी नाश्त्यासाठी बनवत होते शेवया, गोड शेवया. त्याला खूप आवडतात शेवया. तर त्याच्यापासून म्हणजे त्याच्यासाठी मी घरून मागवून घेतलेत आणि आता बनवते. तो आवडीने खातो, गोड पण खातो आणि तिखट पण खातो. तिखट असते ना त्याला असं वाटतं मॅगी आहे, तर त्यामुळे तो खातो. आणि ह्या बनवल्यानंतर श्रीला खाऊ घालणं हा खूप मोठा टास्क आहे. खूप म्हणजे ना त्याला सगळं घरातलं आणायचं असतं आणि बाल्कनीतून बाहेर फेकायचं असतं. त्यानंतर त्याला खाऊ वगैरे घातल्यानंतर माझ्या मैत्रिणीकडे त्याला सोडून आले 1 तासासाठी, कारण एका तासात मला सगळी कामं आवरायची होती, आमच्या दोघींना बाहेर जायचं होतं. मग ते भैया होते, त्यांना म्हटलं मग थोडंसं श्रीला सांभाळ, त्यानंतर मग मी घेते. अंघोळ वगैरे झाली, त्यानंतर म्हटलं आपलं जे डे क्रीम आहे ते यूज करावं. आता मला पर्सनली माझ्या चेहऱ्यात खूप चेंजेस वाटत आहेत. श्रीच्या बाबतीतही खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की त्याच्या ॲक्टिव्हिटीज म्हणा, तो बोलायला केव्हा शिकला, चालायला केव्हा शिकला, म्हणजे श्रीच्या बाबतीत एवढ्या साऱ्या कमेंट्स आहेत ना, किंवा त्याचं खाण्याचं रुटीन, त्याचं खेळणं, हे ते काय आहे ते एकदा निवांत एका स्पेशल व्लॉगमध्ये जो की श्रीचा स्पेशल असेल त्यामध्ये सांगेन. बाकी तर माझं नॉर्मलच आहे आणि श्री बऱ्यापैकी बाहेरच्या आता गोष्टी खायला शिकलेला आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. बाहेरचं म्हणजे सगळ्या तिखट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खायला शिकलेला आहे. त्यानंतर जेव्हा श्री मैत्रिणीकडे खेळायला जातो तेव्हाच बेडशीट वगैरे चेंज करणं ह्या माझ्याकडून गोष्टी होतात. श्री असला ना, श्री काहीच काम करून देत नाही, काही म्हणजे काहीच नाही. आता हे जर मी बेडशीट काढलं ना, ह्याच्यावर नाचणार खेळणार हे ते एक तास सोडायचं, एक तासात माझं एवढं काम होतं ना, आणि श्री असलं ना तेच एक तासाचं काम करायला मला जवळजवळ 2.5 तास लागतात. एवढं माझं लेंदी काम होतं. बऱ्यापैकी यूट्यूबला ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर इन्स्टाला तर ॲक्टिव्ह असतेच बऱ्यापैकी, कारण कोलॅबरेशन्स प्रमोशन्स असतात, सो त्यामुळे ॲक्टिव्ह असतेच. पण यूट्यूबलाही आता बऱ्यापैकी राहण्याचा प्रयत्न करते, जास्त नाही पण जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं. हे सुंदर असं बेडशीट मी मागवलेलं, मेशोवरून मागवलं होतं, खूप दिवस आधी मागवलेलं, पण ते कोलकात्यामध्ये अडकलं होतं, ते अडकलंच होतं. त्यानंतर ते आलं आहे आत्ता आत्ता, म्हणजे याला पण जवळजवळ बरेच दिवस झाले असतील. म्हटलं आज हे टाकून बघूयात, कारण आणल्यानंतर हे बेडच्या साईजला बसतं की नाही हेच माहीत नव्हतं, पण फायनली छान दिसत होतं बेडशीट. थोडासा कलर गेल्यासारखा वाटत होता, पण असू दे. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे सगळं आवरलं होतं. गरम पाणी मी थोडंसं जास्त केलं होतं, कारण मला बेडशीट भिजत टाकायचं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये निरमा थोडासा टाकला आणि भिजायला टाकलं ना, मला पटपट कपडे माझे हे असं मस्त दिवस चाललेत ना. आता मी तुम्हाला काय सांगू, फौजींना जाऊन एक महिना झालेला आहे. मला एक महिना कुठं गेला हे कळलं नाही. आणि पहिलं फौजी गेले ना, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मला असं व्हायचं की मी कधी घरी जाईल बास. म्हणजे तिथं तरी म्हणजे फॅमिली मेंबर्स असतात, इकडं तिकडं जायला असतं, हे ते, त्यामध्ये दिवस निघून जातात. पण इथं मला कुठं दिवस घालवू ना हे समजायचं नाही. पण आता जसा श्री झाला आहे ना तसा माझा दिवस कुठं चालला आहे काहीच समजत नाही. त्यानंतर इतका रात्री काल पाऊस पडला, त्याच्यानंतर वातावरण बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. आजचं वातावरण खूप छान आहे आणि पाऊस तर काय पलीकडचाच आहे, सांगण्याच्या पलीकडचा इथला पाऊस डेंजर आहे. त्यानंतर इतकी माती आलती, कारण पाऊस कमी आणि हवा एवढी इथं येते ना, म्हणजे एक प्रकारचा आपण वादळच म्हणू शकतो. त्यांनी माती वगैरे आलती. मी मगाशी श्रीला चारताना ती झाडून साईडला केली होती, आता म्हटलं भरून वगैरे घ्यावी. त्यानंतर देवपूजा केली. आम्हाला आता मी स्वयंपाक जे आहे ना ते आल्यानंतर करणार आहे, कारण मला हॉस्पिटलला जायचं आहे. मग म्हटलं ज्या बाकीच्या गोष्टी आहेत जी श्री करून देत नाही, श्रीला स्वयंपाक करताना काही खेळायला वगैरे दिलं ना की तो खेळतो, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना, देवपूजा किंवा झाडू मारणं, बेडशीट चेंज करणं, कपडे धुणं, ह्या गोष्टी तो अजिबात करून देत नाही. त्याच्यामुळे मग जोपर्यंत तो नाही तोपर्यंत हे करून घेतलं. त्यानंतर कपडे धुतले. आता माझे कपडे आज कमी होते, पण मग आज कमी होते तर आज बेडशीट धुवून घेतलं. नाहीतर माझे एवढे कपडे होते ना, मला समजत नाही माझे एवढे कपडे कुठून येतात. तरी श्री आता रांगायचा बंद झाला आहे. श्री जेव्हा रांगत होता ना तेव्हा कपडे इतकी धुवायला वेळ लागायचा, पूर्ण गुडघ्यांच्या तिथं एवढा डेंजर ते करायचा ना की कपडे धुण्यातच माझी एनर्जी जायची. पण आता जसा तो रांगायचा कमी झाला आहे ना, म्हणजे बंदच झाला आहे, तसं कपडे पण कमी मळलेले असतात, जास्त असतात पण कमी मळलेले असतात. तर त्याला वॉशरूमला वगैरे आले की समजतं, म्हणजे तो आता पहिल्यासारखं नाही, सांगतो किंवा जर अशी कुठे केली तर येऊन सांगतो किंवा असं कापड वगैरे घेऊन पुसतो. म्हणजे त्याला ह्या गोष्टी समजतात की आता सांगायला पाहिजे हे ते. एवढं नाही समजत पण 50% तर समजतं की हे होतंय ते होतंय. त्यानंतर हे जे कपडे धुतलेले आहेत ते सुकून घेतले. बघू शकता एवढं सुंदर वातावरण झालं ना. पाऊस पडायच्या आधी एवढी डेंजर गरमी असते ना की या गरमीत असं होतं जीव जाईल की काय, आणि पाऊस पडल्यानंतर एवढी भारी वातावरण होतं बासच. आता माझी हेअर लेंथही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. पर्सनली मी माझ्या आता हेअर्सला, स्किनला बऱ्यापैकी ऑब्झर्व करते. म्हणजे आता मला थोडंसं स्वतःसाठी टाईम देण्यासाठी वेळ भेटतोय. त्याच्यामुळं काय आता श्रीलाही थोडंसं सांगितलं की श्री ऐकतो, एवढं नाही पण थोडंफार ऐकतो. पण आता पर्सनली माझ्यासाठी टाईम काढते आणि मी मला टाईम देत आहे. तर असं माझं छानसं डेलीचं रुटीन चाललेलं आहे आणि मी या रुटीनमध्ये हॅप्पी आहे. आता हॉस्पिटलला जाते आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करते. त्यानंतर मग काय आमच्या किचनमध्ये एंट्री झाली. मला किचनमधलं काहीच काम करायचं नाही, फक्त भांडी घासायची आहे जी की थोडीशी राहिलेली होती. त्यानंतर हॉस्पिटलला जाते आणि बाय बाय.